नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रामदेवबाबा विद्यापीठाची चमकदार कामगिरी, दोनशे सत्तर पेटेंट्स. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. रामदेवबाबा विद्यापीठाच्या संशोधकांनी उत्तम कामगिरी करीत मागील तीन वर्षात विद्यापीठाला दोनशे सत्तर भारतीय पेटंट्स मिळवून दिलेले आहेत. याशिवाय विद्यापीठातील संशोधकाच्या नावावर तीनशे कॉपीराइट्स व नऊशे नव्वद पेक्षा जास्त बौद्धिक संपदाही नोंदविण्यात आलेल्या आहेत. रामदेवबाबा विद्यापीठाला मिळालेल्या पेटंट्समध्ये फॉस्फेट्स आधारित सॉलिड स्टेट लाइटिंग, जैव वैज्ञानिक उपकरणे, ए आय आधारित सप्लाय चेन प्रणाली, ऑटोमेटेड सोल्युशन्स, फाईव्ह जी तंत्रज्ञान आणि विविध नवीन तंत्रज्ञानाचा समावेश यात करण्यात आलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी बनविलेल्या चौसष्ट पेटंट्सचेही रूपांतर आता स्टार्टअपमध्ये झालेले असून त्यांना नामांकित खाजगी तसेच शासकीय संस्थांमध्ये आर्थिक निधी प्राप्त झालेला आहे, अशी माहिती रामदेवबाबा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राजेश पांडे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली होती. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये डिझाईन थिंकिंग, इनोव्हेशन अँड उद्योजकता सारख्या विषयाचा समावेश आहे. विज्ञान तंत्रज्ञानातील संशोधनामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पुढाकार घ्यावा यासाठी विद्यापीठाकडून संशोधनाकरिता आर्थिक सहाय्य करण्यात येते, अशी माहिती डॉक्टर पांडे यांनी यावेळी दिली. पत्रकार परिषदेला प्राचार्य मनोज चांडक, I P R समन्वयक आणि संशोधक व विकास अधिष्ठाता डॉक्टर भालचंद्र हरदास, डॉक्टर दत्तात्रय अडाणे, डॉक्टर जयू कडंबे आदी उपस्थित होते. विद्यापीठाने R C O M technology business incubate company स्थापन करून स्टार्टअपला चालना दिलेली आहे. या माध्यमातून विद्यार्थी, संशोधक व प्राध्यापकांनी तयार केलेल्या साठ स्टार्टअपला सरकारी एजन्सीकडून तसेच खाजगी गुंतवणूकदारांनी विशेष सहकार्य लाभलेले आहे. विद्यापीठाच्या उपकरणाला राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगाकडून तंत्रज्ञानासंबंधी आर्थिक सहाय्य लाभलेले आहे. त्यातून एकशे वीस पेक्षा अधिक सूक्ष्म व लघु आणि मध्यम उद्योगांनाही विद्यापीठाने तंत्रज्ञानासंबंधी सहाय्य पुरवलेले आहे. अशी चमकदार कामगिरी करणारे रामदेवबाबा विद्यापीठाला दोनशे सत्तर पेटेंट्स, कॉपीराइट्स, बौद्धिक संपदा अधिकारता उत्तम कामगिरी केल्याने रामदेवबाबा विद्यापीठाच्या संशोधकांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.